तसं हे राजयोग माझ्या कुंडलीत किंवा कुंडली म्हणतो माझ्या या नंबर्समध्ये, माझ्या ग्रीडमध्ये आहेत की नाही हे कसं ओळखायचं?
जसं तुमच्या कुंडलीमध्ये, असं तुमच्या ग्रीडमध्ये जर वन अँड टूचं कॉम्बिनेशन आहे,
हम्म. जसे ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडली निघते तसं Numerology म्हणजे ग्रीड निघते.
हां, ग्रीड निघते, वैदिक ग्रीड आहे, लोशो ग्रीड आहे, राईट.
ओके, वैदिक ग्रीड. हां, येस.
तर आपण वैदिक ग्रीडबद्दल बोलतोय. तर वन अँड टूचं जर कॉम्बिनेशन असलं तुमच्या ह्याच्यामध्ये डेट ऑफ बर्थमध्ये, तर तुमच्याकडे राज, ह्याला आपण काय म्हणतो, एक नंबर हा सूर्याचा आहे, दोन नंबर हा चंद्राचा आहे, राजा राणीचं कॉम्बिनेशन आपण ह्याला म्हणतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि दोन नंबर चंद्राचा. बरं.
तर अशा लोकांना आहे ना जीवनामध्ये पटकन यश मिळतं. आपण नाही का म्हणतो लक फॅक्टर सपोर्ट करत नाही माझं, मला काय लाईफ, राजयोगच आहे, म्हणजे राजयोग आहे अशा लोकांना.
नाही, राजयोगच थोडक्यात म्हणजे तर सगळं. हां, ओके, हां.
उच्च पदावर जाती असे लोक जातात.
हम्म, हम्म, हम्म,
किंवा मॅनिफेस्टेशन आपण नाही का म्हणतो की मी एक विचार केला होता की मला हे पॉडकास्ट चालू करायचं होतं, किंवा मला फॉरेनला जायचं होतं, किंवा मला जीवनामध्ये काहीतरी मोठं करायचं होतं, तर अशा लोकांची मॅनिफेस्टेशन वन अँड टूवाल्यांची लवकर वर्क होती.
हम्म, हम्म, हम्म,
आणि अशा लोकांना मोठा हुद्दा किंवा मोठी पोस्ट किंवा जे त्यांना पाहिजे जीवनामध्ये ते त्यांना मिळतं.
हम्म. जे हवं ते मिळतं. ओके.
आपल्याकडे काही उदाहरणं पण आहेत, जसं कपिल शर्माच्या डेट ऑफ बर्थमध्ये हा राजयोगवाला नंबर आहे, कार्तिक आर्यनच्या डेट ऑफ बर्थमध्ये हा राजयोग आहे.
हम्म. बरं.